सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
नमस्कार, भारत न्यूज एक्सप्रेस मध्ये मी दयानंद अल्लोळे सर्व आमच्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण येथे प्रभाग तेरा मधले चारही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. आत्ताच पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सुद्धा येथे कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्यानिमित्तानं इथली गर्दी आणि इथली वातावरण पाहता हा निवडणूक आधीचा आधीचा नव्हे तर निवडणूक नंतर विजयाचा जल्लोष असा वाटत आहे. तर आपण याबद्दल काय प्रतिक्रिया व्यक्त करा?
नमस्कार, मी सत्यनारायण रामय्या गुर्रम, प्रभाग क्रमांक तेरा मधून भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत उमेदवार म्हणून अ, निवडणूक लढवित आहे. माझ्यासह माझे सहकारी श्री विजयजी अ, बुम्या चिप्पा, अ, श्रीमती सुनीताताई सुनीलभाऊ कामाटी, अ, अंबिकाताई हनुमंतू चौगुले हेही निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर आम्हाला आमच्या प्रभागात मोठ्या प्रमाणात मतदारांचा पाठिंबा मिळत आहे आणि आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून दे देण्याचे आश्वासन दिलेले आहेत आणि आमचा विजय हा एक विक्रमच होणार आहे सोलापूर महापालिकेच्या याच्यामध्ये सर्व प्रभागातून, अशी आम्हाला आशा सुद्धा आहे. तर आम्हाला पदयात्रा असो या डोर टू डोर विजिटमध्ये मतदार चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि आम्हाला तशा प्रकारचे आशीर्वादही देत आहेत. धन्यवाद.
दादा, आता जास्त दिवस राहिलेले नाहीत. येत्या गुरुवारी मतदान आणि शुक्रवार मतमोजणी, म्हणजे जवळपास आजचा शुक्रवार आणि पुढचा शुक्रवार, या एका आठवड्याच्या नंतरच्या पुढच्या शुक्रवारात आपण काय फरक पाहणार आहोत?
आम्हाला असं वाटत आहे की येणाऱ्या आठ दिवसामध्ये आमचा हा विजय निश्चित होईल, कारण आम्ही ज्या ठिकाणी नागरिकांचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या दारोदारी जात आहे त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यांची आमच्या पाठीशी जनतेचा आशीर्वाद आहे असं आम्हाला वाटतं.
सोलापूरच्या प्रगतीसाठी भाजपाशिवाय पर्याय नाही, हे वाक्य सत्य आहे का?
शंभर टक्के सत्य आहे, कारण आत्ताच आतमध्ये जयकुमार भाऊ गोरे सांगत होते की तुम्हाला सोलापूरला कुठल्याही गोष्टीपासून आम्ही वंचित ठेवणार नाही. तुम्हाला विकासासाठी कुठलाही अडथळा आला तर आम्ही मी अजूनही चार वर्ष पालकमंत्री म्हणून इथंच आहे. तुम्हाला जे काही मदत लागेल ते पूर्ण मदत करायला मी तयार आहे आणि सोलापूरला याच्या पुढे कोणी विकासापासून वंचित ठेवू शकत नाही.
सोलापूरची सर्वात मोठी समस्या आहे ही पाण्याची. जो सोलापूरचा पाणी भाग आहे तो दर पाच सहा दिवसाच्या आड सोलापूरला होतो आणि विरोधकांचं म्हणणं आहे स्वतःला पाणीदार आमदार म्हणून समजून घेणारे सोलापूरचे आमदार तरी रोज पाणी पुरवठा देण्यास सक्षम नाहीत. तर हा पाणी पुरवठा सुरळीत किती दिवसापर्यंत होऊ शकेल?
देवेंद्र दादा चॅलेंजिंग आमदार आहेत. त्यांचं एकच वाक्य आहे, येणाऱ्या दीड ते दोन वर्षामध्ये दररोज पाणी पुरवठा होणार.
जर पाणी पुरवठा होत नसेल तर पुढच्या वेळी मी मतदान मागायला येणार नाही असं देवेंद्रदादा चॅलेंज देऊन पाण्याचं काम करणार आहेत.
सोलापुराचा चौफेर विकास म्हणजे स्मार्ट सिटी जे आहे ते फक्त देखाव्यासाठी झालेलं आहे आणि गोरगरीबच्या जनतेपर्यंत स्मार्ट सिटी पोहोचलेला नाही आहे. यासाठी आपण लोक लोकांना काय उत्तर द्याल?
मी जनतेला एकच आश्वासन देऊ शकतो, आपण भारतीय जनता पार्टीवर जास्तीत जास्त विश्वास दाखवावे. ते तिकडच्या भागात स्मार्ट सिटी झाली, भविष्यात आपल्याही भागात स्मार्ट सिटी होणार हे शंभर टक्के. हे मोदी साहेबांकडनं, फडणवीस साहेबांकडनं, आपले दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या यांची ग्वाही घेऊन मी तुम्हाला शपथ देतो की भविष्यात येणाऱ्या काळात शंभर टक्के स्मार्ट सिटी होणार.
सोलापूर जर भाजपचा महापौर झाला तर आपण प्रयत्नशील राहाल का सोलापूर स्मार्ट सिटी बनवण्यासाठी?
शंभर टक्के महापौर हे शंभर टक्के भारतीय जनता पक्षाचाच होणार आणि विकासही शंभर टक्के होणार.
धन्यवाद दादा, आपण आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद सर.
सुनीताताई कामाट.
मॅडम नमस्कार.
शॉर्ट.
सध्या सोलापुरात भारतीय जनता पार्टीची हवा खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपण किती किती टक्के आश्वस्त आहात आपल्या विजयाबद्दल?
आमच्या विजयाबद्दल आम्ही एकशे एक टक्का, एकशे एक टक्का. कारण का विश्वास आहे एकशे एक टक्का.
म्हणजे भारतीय जनता पार्टीवर पूर्ण विश्वास आहे आपला.
आणि आमचे देवेंद्रदादा कोठे आमदार आहेत आणि रोहिणीताई तडवळकर आहेत. हे म्हणजे खूप म्हणजे सोलापूरात आजपर्यंत झालं नाही. आणि तीन तिन्ही
गतिमान विकास त्यांच्या माध्यमातून चालू आहे.
हो, तिन्ही आमदारांच्या निमित्ताने चालू आहे. एकच आमदार नाही, म्हणजे तिन्ही आमदारांच्या. आणि जेपर्यंत तोपर्यंत त्यांनी इथपर्यंत आणले, तर आता ह्यांचं पुढचं काम सगळं तिघ जण मिळूनच करणार आहेत. आणि एवढे मोठे आपले पालकमंत्री जयकुमार गोरे दादा आहेत, त्यांनी म्हणजे सोलापूरसाठी खूप खूप म्हणजे खूप म्हणजे हा विकासासाठी काम चालू आहे त्यांचं.
जयकुमार गोरे साहेब प्रयत्नशील आहेत, हा विकासासाठी प्रयत्नशील आहेत. फक्त सत्ता जर आता महानगरपालिकेत बीजेपी चालली तर अजून त्यांच्या कार्याला बळ मिळणार, ताकद मिळणार आणि त्यासाठी आपण किती प्रयत्नशील आहात?
हो हो नक्की नक्की, हो नक्की. आम्ही खूप म्हणजे मनापासून आणि पूर्ण जेवढा आमच्याकडून होईल तेवढा, आणि सोलापूरचा आणि पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण म्हणजे भाजपच्याच विकासासाठी तत्पर राहील.
आपण सुद्धा नगरसेवक मधून त्या त्या हातभार घालणार आपण नगरसेवक म्हणून.
हो नक्की, हो नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद.